आम्ही काय राजकारण आमचा काय धंदा नाही आम्ही काय राजकारण आमचा काय धंदा नाही आम्ही काय राजकारण आमचा काय धंदा नाही आम्ही राजकारण कशासाठी करतो नारायण गारा साहेब पासून तनवीर काजी साहेब पासून निलमवार साहेब पर्यंत जे विचारसरणी आहे त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही वारसदार म्हणून काम करत आहोत आम्ही आम्ही काय राजकारण आमचा काय धंदा नाही आम्ही सत्तेक दिल तर आमचा फायदा होणारच आहे चार काम होईल आमचे पण ह्यांचा वारसा सोडून आम्ही राजकारण आम्ही करू शकत नाही देगुरात माजी उपनगराध्यक्ष अविनाश निलमवार यांची पत्रकार परिषद राजकारण हा आमचा धंदा नाही सेवा हीच आमची दिशा आज देगलूर येथे स्वर्गीय मशनाजी नीलमवार यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती यावेळी नगर परिषदेचे माजी उपनगर अध्यक्ष अविनाश नीलमवार यांनी माध्यमांशी संवाद साधत आपल्या भूमिका स्पष्ट केल्या अविनाश निरंबार म्हणाले आम्ही सेक्युलर विचारधारेला प्राधान्य देणारे आहोत राजकारण हा आमचा धंदा नसून समाजसेवा हीच आमची दिशा आहे जनतेला सर्व काही ठाऊक आहे कोणाचा का धंदा काय आहे ते लोक चांगलंच ओळखतात येणाऱ्या निवडणुकीत जनता मतदानाच्या माध्यमातून याचे योग्य उत्तर देईल पुढे बोलताना त्यांनी सांगितले की सेक्युलर विचारांची ताकद वाढविण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहोत तसेच नगराध्यक्षपदासाठी आम्ही काँग्रेसकडे उमेदवारीची मागणी करीत आहोत मात्र पक्षाने ज्या उमेदवाराला संधी दिली त्याच्या मागे आम्ही ठामपणे उभे राहू असंही त्यांनी सांगितलं या पत्रकार परिषदेला स्थानिक कार्यकर्त्यांसह विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते दिगदूर शहराच्या आगामी राजकीय समीकरणामध्ये या विधानामुळे नवा राजकीय अध्याय सुरू होण्याचे चिन्हे है दिसत आहेत प्रथमतः मी तुमचे सर्वांचे आभार मानतो मुख्य उद्देश तुम्हाला बोलवायचा विषय हा होता तसं तुम्हाला तुमच्या कानावर आलेलीच आहे शरद पवार गटाचे काही नगरसेवक काही पदाधिकारी ग्रामीण भागाचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य सरपंच माजी सरपंच सर्वजण आम्ही अठ्ठावीस तारखेला काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत या विषयासाठी आपण आपल्याला आप या विषयासाठी मी प्रेस इथे आपल्या जनता दल पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस झाली आता एवढ्या वर्ष तुम्ही पक्षात राहून काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय विषय काय होता अगोदर आमचे वडील आमचे वाजी सर बिस्मिला चाचा चालासिंह ढोलावर मोसनरी साहेब सर्वजण हे समाजवादी विचाराचे जनता दल पक्षात काम करायचे ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठं नव्हता एक आमदार नव्हता खासदार नव्हता किंवा कोणता पदाधिकारी नव्हता फक्त एक विचारसरणीवर इथं जनता दलाच्या विषय दहा दहा ते पंधरा वर्ष जनता दलाचा सत्ता होती कालांतराने कर्नाटक सरकारमध्ये दे, देवीगौडा यांचे चिरंजीव कुमारस्वामी यांनी सत्तेपोटी जनता दलची आघाडी भाजपसोबत केली तो विषय घेऊन इथले स्थानिक सर्व बिस्मिल चाचा वायजी सर मोसने साहेब माझे वडील साहेब सर्वजण हे त्यांना विचारसरी मान्य नसून जनता जर कर्नाटकमध्ये भाजपसोबत अलायन्स होऊ शकतो तर आम्ही त्या जनताला राहणार नाही हे करून त्यांनी सेक्युलर पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर ह्या लोकांनी राष्ट्रवादी गेल्यानंतर देगलूरच्या ज्या देगलूरच्या सर्व नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला दहा वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली त्यामुळे ही जी ज्या वाटचाल चालू आहे आमच्या ग्रुपची हा सेक्युलर सेक्युलरिझम ही सेंटर पॉईंट ठेवूनच चालू आहे ठीक आहे एक दोन विकास कामं होत कमी होईल चालत पण सर्व जाती धर्मातील लोक गोन्या गोविंदाने राहावे ह्या विषयासाठी हा ग्रुप नेहमी सोबत राहिलेला आहे तरी महत्वाचा विषय सेक्युलरमसाठी तेव्हा त्या निलामार साहेब त्यांचा गुरु निर्णय घेतला आहे आजही कर्नाटकमध्ये ज्यावेळेस भाजप सरकारला जनताला अटॅक झाल्यावर इथं सत्ता पक्ष सोडतो आज महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट भाजपसोबत आहे तर कसं राहू शकतात समाजात विचार लोक त्यांसोबत म्हणून हा विषय ठेऊन आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटात थांबायचा निर्णय घेतला परंतु जनता शरद पवार गट आणि काँग्रेस हा वेगवेगळे डरले तर सेक्युलरम वोट डिवाईड होतात आणि आ, सत्ता येण्यासाठी मता मतांचं गणित करणं मतांतर हे सगळं फार महत्वाचं आहे हा सर्वजण निर्णय घेऊन वो आम्ही वोट सेक्युलर होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जे जाती धर्मावर राजकारण करतात ते दण धनधाणगी लोक आहेत त्या नढण्यासाठी आम्हाला सर्वांना एकत्र येणे फार आवश्यक आहे ताकदीने आम्हाला लढायचं आहे त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला अठ्ठावीस तारीख कोण कोण प्रवेश करणे जाणार आहे हे मी बघायची प्रवेश अब हमारे हिसाब से एक 31 माजी नगर सेवक है हो चार माजी नगर अध्यक्ष पंचायत समिति सभापति है माजी सभापती पंचायत समिती सदस्य कुछ माजी सरपंच है कुछ करण सरपंच है और कुछ अजीत पवार गट के लोग हमारे इसमें आने वाले हैं कुछ भाजपा के लोग हमारे इसमें आने वाले हैं एक बड़े पैमाने पे तो कार्यक्रम होगा आता अपन ठीक है चार अध्यक्ष अभी 28 तारखेला अठ्ठावीस तारखेला तुम्हाला कळल आम्ही नाव याच्यावर डिक्लेअर करत नाही की काही लोक नाव डिक्लेअर किंवा त्यांना जाऊन प्रेशराईज करत आहेत म्हणून आम्ही नाव डिक्लेअर करत नाही बाकी काहीच उद्देश नाही आपण आता म्हणालात की अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिझम नाही किंवा समाजवादी विचाराचा नाही म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे भाजपासोबत युती केली म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी जातीभेदाला चालना मिळते किंवा समादी विचारधारा नाही असं म्हणता येईल का महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे परवा प्रताप पाटील स्टेटमेंट घ्यायला एका तुमच्या एका पत्रकारांनी विचारलं की भाजपसोबत तुम्ही युती करणार का आमची वाटाकाठी चांगली झाली आम्ही युती करायला तयार आहे हे तुम्ही सर्वजण ऐकले त्याचा अर्थ काय माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगरिबासाठी काम <coughs> केलेलं आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्हा गोंधाने गाव कसं चालवता येईल त्या त्या उद्देशाने चाललेलं आहे आम्हालाही त्यांच्याच विचारावर चालायचं आहे म्हणून आम्ही महाराष्ट्रातून मी तर ऐकलो नाही महाराष्ट्रातील पहिले वेळ असेल की आता भाजपमध्ये पक्षप्रवेश चालू आहे अजित पवार पक्ष पक्षप्रवेश चालू आहे शिंदे गटात पक्ष प्रवेश चालू आहे आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करू आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर आहे सगळी ऑफर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कशासाठी करतो नारायण सिद्धराव साहेब पासून तनवीर काजी साहेब पासून निलमवार साहेब पर्यंत जे विचारसरणी आहे त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही वारसदार म्हणून काम करत आहोत आम्ही आम्ही काय राजकारण आमचा काही धंदा नाही आम्ही सत्तेत दिल तर आमचा फायदा होणारच आहे चार कामं होईल आमचे पण ह्यांचा वारसा आम्ही राजकारण कर आम्ही करू शकत कर नाही आमचा आमची मान, आम मानसिकता आम्हाला कधी परवानगी देऊ शकत नाही काही म्हणणं आहे की अविनाश चिलमोर यांनी सत्तेसाठी त्या ठिकाणी काँग्रेसला उमेदवार नगराध्यक्ष पदाचा नाही म्हणून त्यांनी प्रवेश करतात चर्चा आहे काय म्हणलं काही जणांचं म्हणणं आहे विरोधकांचं की बाबा काँग्रेसला उमेदवार नाही पदाचं म्हणून अविनामोरचा कसा आहे विरोधक काही म्हणतात त्यांच्या बाजूने त्यांची बाजू आम्हाला विरोध करायचे आहे ते विरोधक भाऊंनी बोलतात त्यांनी तर बाकी जे त्यांचे उत्तर आहेत आम्ही जाहीर समिती देऊ आम्ही त्यांचं काय ते काँग्रेसकडून तुम्हीच नगराध्यक्ष आमची इच्छा आहे पण शेवटी कोर कमिटी आहे कोर कमिटी जे जे ठरवल ते अंतिम निर्णय होईल ते आज तुमचे मित्र देखील रामदास पाटील सुनकामकर या पत्रकार परिषद नाही काय कारण नाही शरद पोरगटाचं पत्रकार परिषद आहे अजून कोणाला विचारत नाही आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये सुद्धा दुपडी कुठेतरी ऐकावायची मध्ये जनतेमध्ये चर्चा सुद्धा आहे दोन टेकाळे बंधूंनी प्रवेश घेतला होता परंतु एक टेकाळे बंधू भाजपाच्या वाटेवरती जाण्याची चिन्हे दिसत आहेत तसं जर घडलं तर याचा फायदा येणाऱ्या काळात आपल्या पक्षाला होईल का नाही नाही तू त्यांचा पर्सनल विषय आहे आम्ही जाऊन लोकांना मत मागणार होता आम्ही काय त्यांनी फुटावं एकत्रित द्यावं आमचा काही विषय नाही आम्ही लोकांसाठी काम करणार लोकांमध्ये जाऊन मत मागणार होता आमच्याकडं ग्राउंड लेव्हलला ले काम करणार आहेत मोगलाजाना आहेत बालाजी रोहलावर आहेत आमचं कुटुंब आहे भायजी सगळे इस्मिला चाचा आहेत तरबाई आहेत तुशराम मामा आहेत कंदारका मामा जे काही सगळे आम्ही गोरगरी कुटुंबातला आलेलो आम्हाला कोणी घरात येऊन आमच्या झोपल्यावर पहिलं उठू शकत आम्हाला माझं कामाला सांग मग त्या लोकांना उठू शकत नाही ते आपण बघले की गाडीचे काजा वर करून जाणार आहेत ते बघलं तर आम्हाला थांबा म्हणजे मग आम्ही ग्राउंड लेव्हलचे काम करणार आहोत सगळे आमच्या आमची ताक ताकतीन लोकांमध्ये आम्ही काम करणार आहोत आणि त्यांना आम्हाला नैतिक मत अधिकार आहे मतदान मागण्याचा आम्ही लोकांचा लोकांमध्ये गेलो लोकांचे कामं केलोत आम्ही डायरेक्ट निवडणूक आलं की तुम्हाला आम्हाला सांभाळून घ्या असं नाही आम्ही पाच वर्ष राबलो आम्हाला आता माझा प्रसाद मला कोणती नोकरी नाही माझा कोणता धंदा नाही मी चोवीस तास रिकामा माणूस आहे मी चोवीस तास कोणी येऊ हो, त्यांना भेटतो करतो काम होईल ते करतो त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदान मागायला आहोत काँग्रेस पक्षाकडून जरा नगरसेवक मिळाला नाही तर पक्षासोबत तुम्ही काम करणार का मी काय म्हणलं सेक्युलरमचं सेक्युलरम ताकद डिवाईड होऊ नये त्या उद्देशाने आम्ही एकत्र झालो होतो आम आमचं आमचं म्हणणं आहे की आम्ही उमेदवार द्या दे। उमेदवार देण्या गेलं तर आम्ही सोबत राहणार आहोत आम्ही पदासाठी जात नाही आपले सेक्युलरम मत डिवाइड होऊ नये आणि तिथं जातीवादाच्या पक्षाला ताकद भेटणं त्यांनी उद्या सत्तेत आलं तर गावातलं राजकारण काय होईल तर तुम्ही चर्चा करा तुम्ही वातावरण बिघडल कोणते कोणते लोक आहेत आता मला त्यांच्या व्यवसायाबद्दल मला काही बोलायचं नाही पण तुम्हाला सर्वच माहिती काँग्रेस पार्टी अध्यक्षपद का उमेदवार बनाती आहे